नाभिक आणि धोबी समाजाला मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्ष्याला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही तुझी नवटंकी ना बस झाली आता दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू महाराष्ट्रामध्ये जर एससी आरक्षणाच्या दिशेने कुणी वाकड्या नजरेने बघितलं तर या राख चुकीच्या बिळात हात घालतोस अंगावर येतोस अंगाव आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू आणि एस सी आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलंच तर डोळेसुद्धा काढू लक्षात ठेव सिद्धनाक महाराजची अवलाद आहे गळ्यात मडका आणि पाटीला झाडू भोगलेली अवलाद आहे मूळ आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस सी एस टीला दिलं एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं भांडण सुरू आहे त्यात कुठंही मागणी नव्हती नव्या मागणीला जन्म घालतो नवा पायंडा पाडतो दंगल होत नाही म्हणून यश्शीला इन्व्हॉल्व्ह करतो कुणाची सुपारी घेऊन आणि कुणाची तळी उचलून हे भाषण करायला लागलाय मीडिया ट्रायल करतो शिवराळ भाषा वापरतो गप्पा करतो अरे चार भुरटे चळ टकूचे घेऊन फिरला म्हणजे तू काय मोठा विद्वान गेला का लागून कदापि खपून घेणार नाही लक्ष आमच्या अंगावरती येण्याचा प्रयत्न करू नको ओबीसीला समजलंय ओबीसीच्या आरक्षणाला धोका नाही पितळ उघडं पडतंय दंगली होत नाहीत सामाजिक सलोखा बिघडत नाही म्हणून आता एस सीला इन्वॉल्ड करताय राज्य सरकारला मुख्यमंत्र्यांना माझी मागणी मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री साहेब हे योग्य नाही याला रोका याला तुम्ही पोलीस संरक्षण दिलं आहे म्हणून याची जीप चुरू चुरू चालायला लागली ला हे पोलीस संरक्षणात बसून काहीही बराळायला लागला आहे ॲट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत ह्याच्यावर कारवाई करा एस सीच्या आरक्षणाला डिवचण्याचा प्रयत्न करतो कदापि आम्ही खपून घेणार नाहीत याचा बोलवता धनी हा नागपूरचा आहे च्या नेत्यांना मी आवाहन करतो याचा पाठिंबा काढून घ्या